नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपले स्वागत आहे. Sujan Sangopan या चॅनलवर यापूर्वी आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आपलं बाळ खूप चुणचुणीत, खूप हुशार, उत्तम बुद्धिमत्ता असणारं, उत्तम एकाग्रता, स्मरणशक्ती असणारं असावं असं प्रत्येक आईबाबाला वाटत असतं. आणि गरोदरपणातच या गोष्टीची जर तुम्ही विशेष काळजी घेतली तर जन्मानंतर बाळाच्या जडणघडणीमध्ये, वाढीमध्ये आणि बाळाचा उत्तम बौद्धिक विकास साधण्यामध्ये खूप जास्त फायदा दिसून येतो. आज आपण त्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. Sujan Sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या संस्कृती गर्भसंस्काराला खूप महत्त्व आहे. बाळाला आईच्या गर्भामध्ये असल्यापासूनच उत्तम पोषण आणि संस्कार मिळाले तर गर्भसंस्कार खूप चांगले होतात. बाळाची जन्मानंतर जडणघडण, शरीरयष्टी, बुद्धी, बाळाचे विचार, संस्कार या सगळ्या गोष्टींचा गर्भावस्थेत बाळावर झालेल्या संस्कारांचा परिणाम दिसतो. बाळाच्या जन्मानंतर जशी बाळाची काळजी घेतो त्याप्रमाणे गरोदरपणातही आईची आणि बाळाची काळजी घेणं गरजेचं असतं. गरोदरपणात बाळाच्या मेंदूचा विकास उत्तम होण्यासाठी आहार, प्राणायाम, संगीत, चांगल्या गोष्टी ऐकणं आणि वाचणं, चांगल्या गोष्टी पाहणं या सगळ्या गोष्टींचा परिणाम होतो. बाळाच्या उत्तम बौद्धिक विकासासाठी गरोदर स्त्रीने विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. ड्रायफ्रूट उत्तम शारीरिक आणि बौद्धिक विकासासाठी उपयुक्त असतात. गरोदर स्त्रीने अक्रोड, बदाम, मनुके, खजूर, भिजवलेले शेंगदाणे नियमित खाल्ल्याने बाळाचा बौद्धिक विकास उत्तम होतो. तसेच गरोदर स्त्रीने डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार गुलकंद, च्यवनप्राश, मध, तूप, दही, लोणी, पंचामृत नियमित घ्या. त्यासोबतच गरोदरपणात डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नियमित फॉलिक ॲसिड, कॅल्शियम, आयर्नची औषधंही घेणं गरजेचं असतं. गरोदरने नियमितपणे सुवर्णजल घेतल्यानेही गर्भाचा बौद्धिक विकास उत्तम होतो. दररोज सकाळी दोन खजूरचे साजूक तूप एकत्र करून घेतल्यानेही फायदा होतो. गरोदर स्त्रीच्या आहारात मोड आलेली कडधान्ये, हिरव्या पालेभाज्या, नारळ पाणी, नारळाची मलई, डाळी, ड्रायफ्रूट, भाज्या आणि काही मसाले द्या. गरोदरपणात कॅल्शियम आणि आयर्नची कमतरता जास्त असते, त्यामुळे आहारात हे पदार्थ नियमित द्या. त्यासोबतच कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फायबर, फॅट यांचंही संतुलन राहील याची काळजी घ्या. गरोदरपणात जास्त साखर किंवा मीठ असणारे, कॅफीन असणारे, केमिकल प्रिझर्व्ह केलेले पदार्थ अगदी क्वचित आणि कमीत कमी खा. गरोदर स्त्रीला पुरेशी झोप किंवा विश्रांती मिळणंही गरजेचं असतं. स्त्रीने सुंदर श्लोक, संगीत आवडतील, मनाला प्रसन्न करतील अशी सौम्य गाणी ऐकल्यानेही फायदा होतो. आईने आपल्या पोटातल्या बाळाला स्पर्श करून गर्भातील बाळाशी संवाद साधल्यानेही, बाळाला छान गोष्टी सांगितल्यानेही बाळावरती संस्कार चांगले होतात आणि बाळाचा उत्तम बौद्धिक विकास व्हायला मदत होते. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य ते व्यायाम आणि नियमित प्राणायाम केल्यानेही मुलांचा बौद्धिक वाढीवरती चांगला परिणाम झालेला दिसून येतो. गरोदरपणात नियमित ओंकार गुंजन करणाऱ्या स्त्रियांना बाळांमध्ये एकाग्रता, स्मरणशक्ती, आकलनशक्ती जास्त असल्याचं लक्षात येतं.
गरोदरपणात T V, mobile, video game या गोष्टीचा वापर मर्यादित ठेवा. त्यापेक्षा वाचन, संगीत, आपले छंद यामध्ये वेळ घालवा. गरोदरपणामध्ये मनात भीती वाटणं, असुरक्षितता वाटेल, नकारात्मकता विचार येतील अशा कोणत्याही ठिकाणी जाऊ नका किंवा अशा कोणत्याही गोष्टी करू नका. गरोदरपणात आराम करायचा आहे म्हणून जास्त वेळ झोपणं असे करू नका. सतत जास्त वेळा दिवसा झोपल्याने बाळाच्या विकासावर परिणाम होतो. रात्रीची झोप पुरेशी घ्या आणि त्यानंतर दिवसाच्या वेळी थकवा येईल त्यावेळी थोड्या वेळाकरता आराम करा. दररोज सकाळी मोकळ्या हवेमध्ये हिरवळीवर चालण्यामुळेही फायदा झालेला दिसून येतो. गरोदरपणात आपल्या जवळच्या व्यक्तीशी संवाद साधा, छान वेळ घालवा. संवाद साधण्यामध्ये चांगल्या गोष्टींचा विचार करा, गोड आठवणींना उजाळा द्या. बाळा आल्यानंतर त्याबद्दल छान छान आठवणी कशा असतील याचा आनंद घ्या. गरोदरपणात ही आईबाबांच्या आयुष्यातील खूप छान आठवण असते. यावेळीचा आनंद घ्या, छान अनुभव घ्या आणि तुम्ही आनंदी निरोगी राहा, म्हणजे बाळही सुदृढ, आरोग्य आणि बुद्धिमान बनेल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकतात. जसे की उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची आणि बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, गरोदर स्त्रीची कशी काळजी घ्यावी, बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज, लहान मुलांसाठी चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीचे व्हिडिओज या चॅनलवरती आपण पाहू शकता. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी Sujan Sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.